तर चला मित्रांनो, आपण बघूया आता आपल्या याच्यामध्ये. मी आता अद्रक लावून तर एक दोन महिना झाला असेल नका, मी तुम्हाला दाखवलं होतं बघा अद्रक लावताना, हे की नाही. तर म्हणलं चला आपण काय करू माहिती आहे का, <clears throat> आज बघूच, दिसते का मी इकडून, तर आज बघूच आपण आपली अद्रक कशी आली. मला असायची, मला आधीच लय भे वाटते भावना बहिण पालीचं. उमा अबे बाबा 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 बाबा, इकडे दाखवा. उमा बघा भावना बहिण केवढी मोठी गोम आहे बघा. ओ भाई, बाप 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 बाप, असं खालून दाखवा, खाली बघा. मायची. तर आहे ना भावना बहिण, म्हणलं चला आता आज तुम्हाला हेच दाखवते म्हणलं. तर याच्या याला आपल्याला आहे ना अल्लार काढावं लागेल. कसं माहिती आहे का, याच्यामध्ये गांडूळ झालेले आहेत तयार, गांडूळ तयार झालेले आहेत ना, म्हणून ना त्याला दमाने काढावं लागेल आपल्याला, कारण की गांडूळ हे याच्यासाठी चांगले. तर आपल्या कशासाठी आधी आपल्याला पूर्ण काढावं लागेल बरं का. ही हे खिळा आणता का खिळा? तर मी काय करते माहिती आहे का, असेच काढते, कारण की काय झाडासाठी खूप चांगली असते ती. तर त्याच्यामुळे मी काय करते आता बघते आले का, तर किती आली अद्रक किती नाही. जर नाही आली असली मग डबल लावून टाकू. जर नसली आली ना जास्त तर मग डबल लावून टाकू. आली असली ना, आली दोन महिने झाला असं आहे ना भावना बहिण लावली आपण, कारण की मी व्हिडिओ टाकायला आहे ना, हो की नाही, व्हिडिओ टाकायला आहे मी.
हम्म.
दोन महिने झाले असतील बघा. तर आता याची ना मस्त पैकी बघू शकतो भावना, अद्रक कशी मस्त आली बघा.
हे बघा इथं दाखवा, हे बघा हे गांडूळ आहे का. मग ते काय होते माहिती आहे का, असं आपण हे केलं ते हे होऊन जातं, त्याच्यामुळे त्याला दमाने आरामशीर काढावं लागतंय. आणि हे गांडूळ खत खूप याचे राहते. मी काय टाकलं नव्हतं बरं का गांडूळ खत, पण ते यांनी झालेत ना ते तयार, पोषक त्याला छान भेटले ना त्याच्यामुळं. तर बघू शकता भावना बहिणी, हे बघा अद्रक कशी आली बघा. वाव बघा का आली की नाही मस्त. बघा कशी मस्त अद्रक आली बघा भावना बहिणी. हे आहे का नाही मस्त पैकी बघा भावना बहिणी कशी मस्त अद्रक आली आहे ना, छान पैकी अद्रक आली. हे तुम्ही चहात पण टाकू शकताय, हे जे आहे का पाला तुम्ही चहा चहात पण टाकू शकताय. आपल्या आज मी पहिली वेळेस आपल्या याची म्हणजे जी मी घरी लावली होती ती अद्रक मी आज ट्राय करणार आहे. तर खरंच खूप छान वाटतंय अद्रक पाहून जाई ना, मला खूप छान वाटलं बाबा, खरंच सांगायला आली. आणि अशी छान आलेली आहे. तर मी काय आता हिला जास्त काही हे नाही करीत, डवचा डवचा नाही करीत आहे बरं का, कारण की काय झालं माहिती आहे का, याच्यामध्ये भरपूर प्रमाणात आहे ना हे काय शिदूळ म्हणजे शिदूळ म्हणते गांडूळ आहेत, तर त्याच्यामुळे मी याला न डवसता न जास्त हे करता थोडे काढून घेते आणि लगेच तसंच लावून देते, लावून देते डबल, हा म्हणजे डबल येईल मग ती. वाव किती छान आहे यार, लय भारी, एकच नंबर आली भावना बहिणी. आज आपण चहा करूया आपल्या हाताची, आहे की नाही भावना बहिणी? आज आपण चहा करू मस्त पैकी आपल्या घरी उगवलेल्या आल्याची.
खरंच खूप हे वाटतंय ना, एक आपल्याला एक आपुलकी वाटते. लय मोठी झाली असती बरं का, लय मोठा मोठा झाली असती, पण मी म्हणलं चला बघू आपण काढून तरी बघू म्हणलं किती काय झाली काय झाली तर. पण अजून लावून लावू शकतो. हे मुळ्या बघा याच्या भावना बहिण, मुळ्या बघा. आणि अशा प्रकारे मी आहे ना आज मस्तपैकी आपली घरच्या अद्रकीची घटवट दुधाची चाय करणार आहे. आणि खरंच खूप छान वाटलं, म्हणजे एक खरंच ना मला अशी अद्रक पाहून लय छान वाटलं जी मी लावलेली आहे, आहे की नाही बरं. तुम्ही बघितला असेल तर व्हिडिओ, मी माती आणली होती लांबून आणि आम्ही म्हणजे वावरातून माती आणून सैन्यही लावली होती, तर खूप छान वाटते. तुम्ही पण लावा भावांनो बहिणींनो अशीच अद्रक मस्तपैकी. तर तुमच्याजवळ छोटं जर एखादं हे असं नाही एखादं डब्बं किंवा एखादं टोपलं तर तुम्ही टोपल्यामध्ये पण लावू शकता थोडी माती आणून सैना आपली, आणि मस्त निघते. त्याच्यात तुम्ही पानाची पण चहा करू शकता. जे हे पान आहेत का त्याची गवती चहा नाही होतोय, हां तर तुम्ही गवती चहा पण करू शकता, लय भारी लागती. सर्दीसाठी खोकल्यासाठी खूप म्हणजे खूप हे येते, आयुर्वेदिक आहे आणि छान आहे. तर मी काय कधी केली नाही बरं का गवती चहा, एकदा केली होती, एकदा दोनदा, नंतर मी काय केलीच नाही आहे. पण आता अद्रकीची तर करणार आहे, मस्तपैकी मटणामध्ये टाकणार आहे आज भाजीमध्ये, आणि चहा पण करणार आहे राव. बाय मग सगळ्याला, लव you.